सगळे?
खूप छान.
तर आपल्याकडं काही दिवसांपासून आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये सतीश डुमरे बाबा थेरपी घेण्यासाठी येत होते आणि त्यांना आपल्या मोरे फिजिओथेरपीबद्दलचा छान असा अनुभव आलेला आहे आणि त्यांना आलेला आपल्या मोरे फिजिओथेरपीबद्दलचा अनुभव ते स्वतः सांगणार आहे. आणि बाबांबद्दल बोलायचं झालं तर बाबा चांगली समाजसेवेचं काम करतात. बाबा आता मांडवी किनारा पतसंस्थेचे संचालक पण आहे. बाबांनी चैतन्य पतसंस्थेचं काही दिवस चेअरमन पद पण भूषवलेलं आहे. असे असे बाबा छान पद्धतीने समाजसेवेचंही काम करत आहे. बाबा, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव सतीश ऐराई डुमरे.
बाबा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीला येण्या अगोदर काय त्रास होत होता?
हो, मला उजव्या पायाला अतिशय त्रास व्हायचा. मांडी घालून बसता येत नव्हतं. मांडीचे पोटरीचे स्नायू दुखत होते आणि थेरपी चालू केल्यापासून फरक पडायला लागला आहे.
बाबा, तुम्हाला आता मोरे फिजिओथेरपीला आल्यापासून कसं वाटतंय?
अतिशय छान वाटते. मोरे सरांनी तर एक प्रकारचं समाजसेवेचं व्रतच घेतले असं वाटतंय.
मार्गदर्शन केलं.
आता अतिशय छान वाटतंय. सगळे पायाची व्यवस्थित हालचाल होती. आता जास्त वेळ मांडी घालून बसू शकतो मी. भरपूर इथं व्यायाम घेतले जातात आणि थेरपीमुळं अतिशय चांगला फरक पडलेला आहे. आता मी भरपूर वागता येतं, अगदी मांडी घालता येते, काही प्रॉब्लेमच नाही. आता मांडी घालता येते, काही नाही, विशेष नाही काही.
माईक करा ना.
पायी पण असे हे आता सगळे स्नायू चांगले झाले, रक्ताभिसरण चांगलं झालं असं वाटायला लागलं.
माईक वर करा.
आता बाबांकडे पाहून तर आपल्याला दिसतंय आणि बाबांच्या चेहऱ्यावरचा पण आनंद सांगून जातोय की बाबांना किती छान असा फरक पडलेला आहे.
माईकला आवाज कमी आहे ना.
बाबांना मोरे फिजिओथेरपीमध्ये येण्या अगोदर मांडी घालता येत नव्हती आणि जास्त वेळ बाबांना बसता पण येत नव्हतं. आता बाबांनी आपल्याला मांडी घालून दाखवली, पायांची पण मुवमेंट करून दाखवली. बाबांना कसं वाटतंय? बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंदच आपल्याला सांगून जातोय की बाबांना कसं वाटतंय ते. बाबा, तुम्हाला मॅडम आणि सरांबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
आज असा विचार केला तर मोरे सरांनी हे सेंटर उभारून समाजसेवेचं एक मोठं व्रत स्वीकारलेलं आहे आणि इथंसुद्धा ह्या ज्या मॅडम आहेत, अगदी त्या मुलीसारख्या आहेत. अतिशय आपल्या घरी एवढा जीव लावणार नाहीत अशा प्रकारचं सगळी चौकशी करतात, सगळ्यांचं विचारपूस करतात. अतिशय चांगल्या मॅडम आहेत. सर तर अगदी देव माणूसच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
बाबा, तुम्हाला थेरपी घेतली तुम्ही, तुम्हाला कोणत्या बेडवरती थेरपी घेऊन जास्त छान वाटलं?
मला परिवार कवच आणि पद्मदंती ह्या दोन थेरपीमुळं अतिशय चांगला फरक पडलेला आहे.
बाबांना आपल्या परिवार कवच आणि पद्मतंत्रिकेने खूप छान असा फरक पडलेला आहे. आपले एकदा पद्मतंत्रिका आणि परिवार कवच बेडसाठी 3000 क्लॅपिंग करा.
बाबा, तुम्ही आई बाबांना काय संदेश देऊ इच्छिता?
आईबाबांना असा संदेश देऊ इच्छितो की मला फरक पडल्यानंतर माझी मिसेस, तिला पण मी जॉईन केलं, तिला पण बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. सर्व आईबाबांनी म्हणजे इथं जे जमले आहेत ना, त्यांनी ह्या मोरपे थेरपीचा प्रचार करावा आणि सर्व आईबाबांना कसा उपयोग होईल हे समजावून द्यावं. अतिशय
रोज येत जावा.
आणि नियमित थेरपी शक्यतो सकाळच्या वेळेला ब्रह्ममुहूर्तावर येऊन थेरपीचा जर लाभ घेतला तर अतिशय मोठा फायदा होतो. कारण मी सकाळच्याच वेळेला जॉईन करत होतो, अतिशय चांगला फरक पडलेला आहे. सगळ्यांनी शक्यतो सकाळच्या वेळेला मोरपी थेरपी यावं आणि थेरपीचा नियमितपणे येऊन लाभ घ्यावा असं मला वाटतं.
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.